भाऊबीज यम आणि यमुना यांची कथा. भाऊबीज, ज्याला यम द्वितीया असेही म्हणतात, हा भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण आहे. या सणामागे मृत्यूचा देव यमराज आणि त्यांची बहीण यमुना यांची कथा आहे. यम आणि यमुना ही सूर्यदेवाची मुले होती. यमराज आपल्या कामात इतके व्यस्त असत की त्यांना लाडक्या बहिणीला, यमुनाला, भेटायला वेळच मिळत नसे. यमुना मात्र भावाची आतुरतेने वाट पाहत त्याला जेवणाचे निमंत्रण पाठवत असे. अखेर कार्तिक महिन्याच्या शुद्ध द्वितीयेला यमराज आपल्या बहिणीच्या घरी आले. भावाला इतक्या वर्षांनी आलेले पाहून यमुनाला प्रचंड आनंद झाला. तिने भावाचे प्रेमाने स्वागत केले, त्याला गोडधोड जेवण दिले आणि त्याचे औक्षण, आरती केले. बहिणीचे हे निस्वार्थ प्रेम पाहून यमराज प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला वरदान मागायला सांगितले. तेव्हा यमुना म्हणाली, हे भावा, आजच्या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जाऊन तिच्या हातचे जेवण घेईल आणि औक्षण करून घेईल, त्याला कधीही अपमृत्यू, अकाली मृत्यू येऊ नये आणि त्याला दीर्घायुष्य लाभावे. यमराजाने तथास्तु म्हटले आणि त्या दिवसाला यम द्वितीया असे नाव दिले. तेव्हापासूनच भाऊबीजेला बहीण भावाला ओवाळून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ बहिणीला प्रेमाने भेटवस्तू देतो.